हिरव्या पिवळ्या रंगाची ऑटोरिक्षा वापरण्याची सक्ती करू नये अशी मागणी बेळगाव जिल्हा ऑटोरिक्षा चालक व मालक संघटनेने केली आहे.
पिवळ्या हिरव्या रंगाच्याच पॅसेंजर्स ऑटोरिक्षा रस्त्यावर धावल्या पाहिजेत या कायद्याच्या निषेधार्थ बेळगाव जिल्हा ऑटोरिक्षा ओनर्स आणि ड्रायव्हर्स असोसिएशनने आवाज उठविला. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून मुख्यमंत्र्यांच्या नावे जिल्हा प्रशासनास निवेदन सादर केले.
हम सब ನ್ಯಾಯ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ನ್ಯಾಯ ಬೇಕು. ಹಸಿರು ಬಣ್ಣ ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು, ಹಸಿರು ಬಣ್ಣ ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು, ಹಸಿರು ಬಣ್ಣ.
पिवळ्या हिरव्या रंगाच्या ऑटोरिक्षाच आता अधिकृत मानल्या जातील असा जो फतवा राज्य शासनाने काढला आहे तो स्तुत्य असला तरी मोजक्या काही दिवसात आपल्या पिवळ्या व काळ्या रंगाच्या रिक्षांचा रंग बदलण्यासाठी दिवसभर राबणाऱ्या ऑटोरिक्षा चालक व मालकांना एकाच वेळी मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे. तेव्हा तूर्तास तरी पिवळ्या हिरव्या रंगाच्या ऑटोरिक्षांची सक्ती केली जाऊ नये आदी आशयाचा तपशील निवेदनात नमूद आहे. निवेदन.